नमस्कार मित्रांनो, आज एक शेती संदर्भातील महत्त्वाच्या ॲप संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्याच्यासाठी प्ले स्टोअरमध्ये जावा आणि तुम्हाला सर्चमध्ये महाविस्तार हे तुम्हाला असं सर्च करायचं आहे. महाविस्तार सर्च केल्याच्या नंतर हे तुमच्यासमोर ॲप असेल स्क्रीनवर, त्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल व्हायला थोडासा वेळ लागेल, इन्स्टॉल होऊ द्या. इन्स्टॉल झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथं ओपन करून घ्यायचं आहे त्या ॲपला. आता ओपनवरती क्लिक करा. ओपनवरती क्लिक केल्याच्या नंतर असं तुमच्यासमोर इंटरफेस येईल. आल्याच्या नंतर इथं शेतकरी ID किंवा मोबाईल क्रमांक याच्यावरून तुम्ही लॉग इन करू शकता. आपला मोबाईल नंबर रजिस्टर जो काय असेल तो टाका आणि त्यानंतर तुमचा मोबाईल टाकल्यावर OTP जे ऑटोमॅटिक सिलेक्ट करा किंवा पासवर्ड सेट करा किंवा OTP पाठवावरती क्लिक करा. OTP पाठवावरती क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलवर OTP येईल. OTP टाका, सत्यापित करा. त्यानंतर तुमचं हे असं लॉग इन होईल. तिथं तुम्हाला नोटिफिकेशन, तुम्हाला परमिशन मागितलं जाईल, 2-3 परमिशन ते देऊन टाका. इथं तुम्हाला शेतकरी ID link करा असं दाखवलं जाईल. म्हणजे शेतकरी IDशी जर तुम्ही लिंक केला तर तुमचा ऑटोमॅटिकली डाटा तिथं शेतकरी IDनुसार तुमचा घेतला जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला लिंक करा जो काही खाली ऑप्शन दिसत आहे त्या लिंक करावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तुमचा शेतकरी ID इथं टाकायचा आहे. शेतकरी ID कसा काढायचा, काढलेला असेल तर तुम्हाला माहिती नसेल तर कसा शोधायचा ते आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्या पद्धतीनं काढून तुमचा इथं शेतकरी ID तुम्हाला टाकायचा आहे आणि OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. शेतकरी IDला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती तुमचा OTP जाईल. तो OTP गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला OTP टाकून घ्यायचा आहे. शेतकरी IDला कोणता नंबर लिंक आहे त्याच नंबरवर हा OTP जाईल. तो OTP आलेला आहे, OTP इथं टाकून घ्या. परत तुम्हाला इथं सत्यापित करा वरती क्लिक करायचं आहे. सत्यापित करावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं संपूर्ण डिटेल्स आलं जाईल, नाव वगैरे. नंतर प्रोफाईल अद्ययावत करा खाली जे काही ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करा. केल्याच्या नंतर हे तुम्हाला काही महत्त्वाची माहिती दाखवली जाईल. संमती मान्य आहे याच्यावरती क्लिक करा, कारण की माहिती आहे ती. अशा पद्धतीचं इंटरफेस तुमच्यासमोर दाखवलं जाईल. त्याच्यामध्ये पीक सल्ला आहे, त्याच्यामध्ये SOP आहे, नंतर मृदा आरोग्य पत्रिका आहे, त्यानंतर मग तुमचं खत मात्रा कसं गण करायचं किंवा जे काही महत्त्वाचे अनुकूल ही हवामान अनुकूल पद्धत आहे, कीड व रोगाचं निदान करता येतं, बाजारभाव आहे, हे संपूर्ण जे काही योजना आहेत किंवा माहिती आहे त्याच्यापैकी तुम्ही पीक सल्लावरती क्लिक करून तुमचं कोणतं पीक आहे शेतामध्ये त्याचा नेमकं तुम्हाला काय सल्ला घ्यायचा आहे अशा पद्धतीनं त्यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. उदाहरणार्थ जर आपण इथं पाहू शकता की सर्व पिकं ह्याच्यामध्ये इथं दिलेली आहेत. परत तुमचं इथं SOP आहे, त्याच्यामध्ये म्हणजे तृणधान्य तुमचे कोणते आहेत त्याच्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे. एक एक घटक तुम्ही इथं संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि अशा पद्धतीने हे तुमच्या शेतीसाठी उपयुक्त ठरणारं हे ॲप आहे. तुम्हाला जर एखादं पीक पेरलं असेल आणि त्याच्यासाठी एका एकरला तुम्हाला किती खत टाकायचं आहे, पेरणी झाल्याच्या नंतर कधी टाकायचं, कोणता खत टाकायचं, तुम्हाला इथं 2-3 ऑप्शन दिलेले आहेत. बघा इथं पर्याय नंबर 1 मध्ये इथं पेरणी झाले, पेरणीच्या वेळी काय द्यायचं, नंतर 30 दिवसांनी काय द्यायचं, किंवा पर्याय क्रमांक 2 दिलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा पेरणीच्या वेळी काय द्यायचं आणि पेरणीच्या नंतर काय द्यायचं असं सविस्तर माहिती ह्या ॲपमध्ये देण्यात आलेली आहे. खत मात्रा संपूर्ण दिलेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून शेती संदर्भातील अद्ययावत जी काही माहिती आहे ते तुम्ही हे घेऊ शकता. त्याच्यानंतर जर पाहिलं त्याच्यामध्ये तर बघा रोग निळी किडीवरती प्रभावून ठेवण्यासाठी त्याच्यावरती मावाजा असेल, एखाद्या पीक निवडून त्याची लक्षणं काय आहेत, त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी उपाय कोणते करायचे, संपूर्ण ह्याच्यामध्ये अशी माहिती दिलेली आहे. कुणालाही विचारायची गरज नाही. तुम्ही अशा पद्धतीचं डायरेक्टली हे कीड नियंत्रणसुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं तुमच्या मोबाईलमध्येच माहिती घेऊन किंवा ॲपच्या संदर्भातून तुम्ही आधुनिक शेतीला पर्याय जे काही MahaVISTAAR AI app आहे त्या संदर्भात करू शकता. बघा, पेरणीच्या तारीख, एखादं पीक तुमचं कोणत्या स्टेपवर आहे आणि त्याची नेमकी तुम्हाला माहिती काय पाहिजे असेल, जर तुमची त्याच पातळीवरती पीक असेल तर त्याची अधिक माहिती तुम्हाला त्या पातळीवरती पाहिजे असेल तर अधिक पहावरती क्लिक करून तुम्ही त्या संदर्भातील जे काही पिकाचे नुकसान होत असेल किंवा एखादा रोग पडलेला असेल तर त्याच्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे ही अशी सविस्तर माहिती त्याच्यावर दाखवलेली आहे. प्रत्येक स्टेपवरती तुम्ही ही माहिती तुमच्याच मोबाईलमध्ये पाहू शकता. अशा पद्धतीचं एक आधुनिक शेतीला चालना देणारं हे महाविस्तार ॲप आहे. सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून या ॲपचा नक्की फायदा करून घ्यावा आणि आपल्या शेती उत्पन्नामध्ये भरघोस उत्पन्न मिळवण्यासाठी ही कावा. त्याचे लोकेशन आहे त्याच्यामध्ये दिलेले, जितकी यंत्रसाधने कुठे मिळतात त्यांचे लोकेशन, पत्ता, मोबाईल नंबर सगळं दिलेलं आहे ह्याच्यात.